विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, हे बातमी नुकतीच येऊन गेलेली आहे काही दिवसापूर्वी आणि ही बातमी घेण्याचं कारण एवढंच आलेलं आहे आपलं की ही बातमी आपल्याला कुठे कुठे कामात येणार हे सर्वात महत्त्वाचं. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस तुम्ही आपण अभ्यासता तर त्यावेळेस लक्षात घ्या, हा विषय तुम्हाला पॉलिटी म्हणजे राज्य घटना किंवा पॉलिटी ह्या विषयाशी संदर्भात येतोय. त्यामुळे लक्षात घ्या की हा विषय कशा पद्धतीने आपल्याला अभ्यासाला येतोय आणि कशा पद्धतीने हे आपल्याला अभ्यासाला ही बातमी कशा पद्धतीने जोडून घ्यायची हे एक सर्वात महत्त्वाचं आलेलं असतं. त्यामुळे ही बातमी समजून घेण्याचा प्रयत्न करू आपण. बघा आता यामध्ये लक्षात घ्या, यांनी काय म्हटलेलं आहे की हे बघा, त्यांनी म्हटलं न्यायमूर्ती वर्मा विरोधात महाभियोगाची शक्यता आहे. तर न्यायमूर्ती वर्मा आता यांनी काय केलेलं आहे की एका उच्च न्यायालयाचे, दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश एका भ्रष्टाचाराच्या अंतर्गत यांच्यावरती आरोप करण्यात आलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे. आता महाभियोग आपल्याला बाकी महत्वाचं नाही आहे, आपल्याला आपल्या अभ्यासाचा महत्वाचा मुद्दा आहे तो महत्वाचा, तो म्हणजेच काय, त्यांनी म्हटलंय बघा इथे त्यांच्यावरती महाभियोगाची प्रक्रिया राबवली जाणार असं चाललेलं आहे. आता महाभियोग म्हणजेच काय हे आधी समजून घेणं महत्वाचं आहे. यापूर्वी महाभियोग लावण्यात आलाय का कुठे? नाही. तर समजा कुणावरती लावण्यात येतो हे एक महत्वाचं, आणि कशा पद्धतीने लावण्यात येतो हे सुद्धा एक महत्वाचं असतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो समजून घेत चला की महाभियोग ही प्रक्रिया कशी राबवल्या जाते आणि त्याचा अर्थ काय असतो, हे नेमकं हे कुणावरती राबवलं जातं हे एक सर्वात महत्वाचं. त्यामध्ये बघा इथे त्यांनी म्हटलेलं आहे, आधी दिलेला मुद्दा आपण पेपरमध्ये काय आलेले ते बातमी ते बघू. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की बघा, महाभियोगाचा ठराव मांडण्यासाठी लोकसभेच्या किमान 100 आणि राज्यसभेच्या किमान 50 सदस्यांकडून हा ठराव मांडला जावा लागतो, हे बरोबर दिलेलं आहे त्यांनी. आणि हा ठराव कुठल्याही एका गृहामध्ये मांडता येतो. सुरुवातीला त्यांनी अशी दिलेले नाही की लोकसभेत असू द्या की राज्यसभेत असू द्या, पण तितक्या लोकांचं समर्थन पाहिजे, तितक्या सदस्यांचं समर्थन पाहिजे. यामध्ये म्हटलेलं आहे की सदस्य संख्या लोकसभेमध्ये 100 आणि राज्यसभेमध्ये 50 असायला पाहिजे. त्यासोबतच सरकार या कामी विरोधी पक्षांबरोबर सहमतीचा प्रयत्न करणार आहे. महाभियोगाचा ठराव मंजूर होण्यासाठी संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या 2/3 सदस्यांनी त्यांच्या बाजूने मतदान करणं आवश्यक आहे. हे एक महत्वाचं आहे. म्हणजे जर समजा कोणत्याही एका गृहामध्ये जर समजा आपण ठराव मांडला जात आहे तर त्यामध्ये त्या सदस्यांनी 2/3 सदस्य त्यांनी प्रस्तावाला मान्यता असायला पाहिजे आणि सोबत ते प्रस्तावाला मान्यता राहून मग हा एका गृहातून दुसऱ्या गृहात ज्यावेळेस जातो तर त्यावेळेस दुसऱ्या गृहामध्ये सुद्धा तेवढीच मान्यता मिळायला पाहिजे, म्हणजे 2/3. म्हणजेच असं लक्षात घ्या की दोन्ही सभागृहांमध्ये 2/3 सदस्यांची मान्यता पाहिजे, तेव्हा कुठे हा प्रस्ताव मान्य होतो. आणि ज्या व्यक्तींच्या विरोधात लागू करण्यात प्रक्रिया ही करण्यात येते तर ते प्रक्रिया त्यांच्या विरोधामध्ये लागू करून त्या पदावरून त्या व्यक्तीला बाहेर काढण्यात येतो. हे एक महत्वाचं. म्हणजेच त्यांनी असं म्हटलंय. हा, पण आता एक लक्षात घ्या, महाभियोगाची प्रक्रिया कशा विरोधात लागवण्यात येते हे एक महत्वाचं. कोणाविरोधात पण नाही लागवत आहेत मित्रांनो.
ही प्रक्रिया फक्त समजून घेण्याचा प्रश्न असा आहे की ज्या वेळेस राज्यघटनेचं उल्लंघन केलं जातं त्याविषयी तुम्हाला हे लावण्यात जातं, त्याच व्यक्तीविरोधात तुम्हाला लावण्यात जातं, बरोबर आहे. म्हणजेच कोणाचं, तर राष्ट्रपती आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, बरोबर आहे. त्याच पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांवरती पण लावण्यात येतं. पण हे एक महत्वाचं असतं की ज्यावेळेस तुम्हाला राज्यघटनेचं उल्लंघन होतं त्यावेळेस, मग हा एक पहिला मुद्दा येतो, बरोबर आहे. आणि हेच उल्लंघन जर आपण म्हटलं तर मित्रांनो उल्लंघनाविषयी त्यांनी कुठेही त्यामध्ये व्याख्या दिलेली नाहीये की राज्य उल्लंघन कशाविषयी असायला पाहिजे. राज्यघटनेने कुठेही त्यामध्ये नमूद केलेलं नाहीये की उल्लंघनची व्याख्या, बरोबर. म्हणजेच बघा यामध्ये उल्लंघनाविषयी व्याख्या कुठेही दिलेली नाहीये मित्रांनो, हा एक महत्वाचा मुद्दा येतो तुम्हाला. त्यासोबत बघा संसदेच्या कोणत्याही गृहामध्ये ही प्रक्रिया राबविता येते, हे एक कोणतेही, मग राज्यसभा की लोकसभा. त्यानंतर प्रस्तावावर सभागृहाच्या 1/4 हे एक महत्वाचं असतं. ज्या सभागृहामध्ये आपण हा प्रस्ताव मांडतो तर त्या सभागृहामध्ये मित्रांनो लक्षात घ्या की कोणत्याही गृहामध्ये, लोकसभा असू द्या की राज्यसभा असू द्या, ज्यावेळी हा प्रस्ताव मांडला जातो त्यावेळेस 1/4 सदस्यांच्या सह्यानिशी हा प्रस्ताव मांडला जातो. त्यामध्ये सह्या किती, 1/4 सदस्य. विद्यार्थी मित्रांनो प्रश्न येण्याची दाट शक्यता राहतं, त्याच्यामुळे ना 1/4 आणि 2/3 या दोन्हीमध्ये गोंधळ होऊ शकतो, म्हणून लक्षात घ्या की 1/4 सदस्यांची काय पाहिजे आपल्याला, मान्यता पाहिजे, सह्या पाहिजे त्यावरती. आणि दुसरा मुद्दा की 14 दिवसांची त्यांना पूर्वसूचना म्हणजे लेखी पूर्वसूचना द्यावं लागतात. हे शब्द न शब्द महत्वाचे असतात, बरं, लेखी पूर्वसूचना देणं गरजेचं असतात त्यांना, हे एक महत्वाचं. त्यासोबतच लक्षात घ्या दुसरा मुद्दा येतो त्यामध्ये की त्यांनी काय म्हटलं, सभागृहाच्या 2/3 सदस्य बहुमताने महाभियोग ठराव संमत झाल्यानंतर, जेव्हा 2/3 सदस्यांनी जेव्हा महाभियोग प्रक्रिया हा ठराव असतो त्या मान्यता झाला किंवा मंजूर झाला, त्यावेळेस तो ठराव म्हणजे एका गृहाकडून दुसऱ्या गृहाकडे पाठविण्यात येतो. तेच म्हणजे बघा मग हे कशासाठी, कारण एका गृहाने आरोप हा मान्य केलेला आहे की जो आरोप दिलेला आहे तो मान्य आहे, मग असंच दुसऱ्या गृहाकडे ज्यावेळेस पाठवतात त्यावेळेस त्या गृहाकडून सुद्धा हा आरोप जो आहे तो मान्य आहे का तुम्हाला, आणि हे जेव्हा मान्य असेल तर त्यांना 2/3 सदस्य त्यांना देणं गरजेचं आहे. म्हणजे 2/3 सदस्यांनी तेव्हा मान्य करणं गरजेचं आहे, म्हणजे बहुमत असणं महत्वाचं आहे. हे एक लक्षात घ्या. म्हणजे आरोपांच्या चौकशी म्हणजे त्यांना जो त्यांच्यावरती जो आरोप केलेला आहे तो आरोप त्यांना मान्य आहे का हे ठरविण्यासाठी. दुसरा मुद्दा येतो की आरोपांबाबत प्रतिनिधी आणि ज्यांच्यावरती तो आरोप केलेला असतो गृहाकडून तर त्यांच्याविषयी एक लक्षात घ्या की त्यांच्यावरती तो आरोप त्यांना मान्य आहे का हे त्यांना सुचवण्यात येतं. हे महत्वाचं असतं की त्यांना जर तो आरोप मान्य असेल तर नक्कीच त्यांना पुढे जाता येईल आणि तो आरोप मान्य करून मग पुढे जाऊन त्यांचं मत मांडता येईल त्यांना, बरोबर आहे. हे एक महत्वाचं म्हणजेच बघा त्यांना आपले मत मांडण्यासाठी अधिकार देण्यात आलेला आहे. त्यासोबत लक्षात घ्या दुसऱ्या सभागृहामध्ये जेव्हा सुद्धा आरोप मान्य झालेला असतो त्यावेळेस लक्षात घ्या इथे सुद्धा 2/3 सदस्यांनी हा मुद्दा मान्य होणं महत्वाचं आहे आणि तिथे बहुमत असणं महत्वाचं राहतं. आणि त्यानंतर जेव्हा दोन्ही पदावरून दोन्ही गृहामध्ये ज्यावेळेस तो मुद्दा मान्य केला जातो त्यावेळेस त्या व्यक्तीला पदावरून काढल्या जातात, म्हणजे पदमुक्त केल्या जातं. हे एक महत्वाचं. त्यानंतर लक्षात घ्या, आता ही जी प्रक्रिया आलेली आहे महाभियोग प्रक्रिया, हा अर्धन्यायिक प्रक्रिया आहे, बरोबर. ही अर्धन्यायिक प्रक्रिया म्हणजे कुठेही या पद्धतीने नमूद केलं करण्यात आलेलं नाही. आणि ही प्रक्रिया मग आता हे लक्षात घ्या की त्यांनी हे दोन प्रकारे चालवल्या जातात. एक म्हणजे कसं की संसदेच्या दोन्ही सभागृहांचे नामनिर्देशित सर्व सदस्य सहभागी. बघा, नामनिर्देशित, त्यांनी निर्वाचित हा शब्द नाही वापरलेला आहे मित्रांनो, कारण पेपरला जर प्रश्न येण्याची दाट शक्यता राहू शकतात, कारण ही प्रक्रिया राबवण्यात आहे. प्रक्रिया पुढे होईल नाही होईल त्यावेळेस आपण नंतर बघू ज्यावेळेस पार पडेल. पण जर समजा निर्णय घेतलेला आहे किंवा ज्यावेळेस ते राबवण्याचा निर्णय येतो आपल्यासाठी तेवढाच एक अभ्यासाचा पार्ट असतो. म्हणून बघा की नामनिर्देशित सदस्य म्हटलेले आहे, त्यांनी निर्वाचित किंवा निवडून आलेले सदस्य नाही म्हटलेला आहे. मग सदस्य संसदेच्या दोन्ही सभागृहांचे नामनिर्देशित सर्व सदस्य सहभागी होतात यामध्ये. म्हणजे दोन्ही, म्हणजे ज्यावेळेस त्यांनी दोन्ही जर म्हटलं इथे तर लोकसभा आणि राज्यसभा, बरोबर, म्हणजे दोन्ही गृह आलेले एकत्र. त्यानंतर लक्षात ठेवा, त्यांना दुसरी त्यामध्ये तरतूद आलेली आहे की राज्यांच्या म्हणजे इतर राज्य आहे ते, नंतर दिल्ली व पुदुच्चेरी, म्हणजे हे तीन गोष्टी बघा, दिल्ली व पुदुच्चेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभांचे निर्वाचित सदस्य. बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभांचे निर्वाचित सदस्य सहभागी होतात हे म्हटलेलं आहे यामध्ये, बरोबर आहे. जर पहिल्या अटीमध्ये म्हटलं आपण तर नामनिर्देशित आणि दुसऱ्या अटीमध्ये म्हटलं तर निर्वाचित सहभागी सदस्य असतात. म्हणून ही गोष्ट समजून घेणे महत्वाची राहते तरतूद. आता पुढे बघू आपण की पुढे बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, सर्वोच्च न्यायालयाचे कोणत्याही न्यायाधीशाविरुद्ध आजपर्यंत ही प्रक्रिया राबवण्यात आलेली नाहीये. मित्रांनो लक्षात घ्या की कोणावरही ही प्रक्रिया राबवण्यात आलेली नाहीये, त्यामुळे हे फार महत्वाचं आलेलं असतं, हे एक मुद्दा. आणि त्यानंतर मग सर्वात सुरुवातीला जर समजा राबविण्यात आलेली नाही तर मग प्रयत्न करण्यात आलेला आहे तो म्हणजे असा की त्यांनी म्हटलेला आहे त्याच वेळेस की लक्षात घ्या की सर्वात प्रथम सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आले आहे त्या न्यायाधीशाविरुद्ध, सर्वोच्च न्यायालयाचे सर्वात प्रथम न्यायाधीश कोण होते तर ते बघा व्ही रामास्वामी यांच्या विरोधामध्ये एक प्रस्ताव ठेवण्यात आलेला होता. तोच प्रस्ताव 1991 ते 93च्या दरम्यान होता तो प्रस्ताव. आणि तो अशा पद्धतीचा प्रस्ताव ठेवण्यात आला की त्यांनी बघा एका गृहामध्ये म्हणजे राज्यसभेत तर मान्य करण्यात आला, परंतु लोकसभेमध्ये कुठेतरी हा प्रस्ताव फेटाळण्यात आला, लोकसभेमध्ये मान्यच झालेला नाहीये. म्हणून लक्षात घ्या की हा प्रस्ताव कशा पद्धतीने मान्य करण्यात आला, म्हणून प्रक्रिया करण्यात आलेली, प्रयत्न करण्यात आला, परंतु मान्य झालेला नाहीये. म्हणून आपण असं म्हणू शकतो की महाभियोग प्रक्रिया कुठल्याही सरन्यायाधीशांवरती किंवा कुठल्याही न्यायाधीशांवरती लागू करण्यात आलेली नाहीये, बरोबर. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, जर समजा हा व्हिडिओ, हा मुद्दा जर तुम्हाला पटलेला असेल आणि जर समजा हा मुद्दा तुमच्यापर्यंत पोहोचत आहे आणि तुमच्या सर्व शंका निरसन होत आहे, तर एक समजून घ्या की आणि की समजून घ्यायचं की हा मुद्दा आपल्याला अभ्यासाला खरंच कुठे कामात आलेला आहे. कारण ज्या ठिकाणी तुम्ही राष्ट्रपती किंवा सर्वोच्च न्यायालय हे ज्यावेळेस तुम्ही अभ्यासता तर त्यावेळेस दोन्ही ठिकाणी ही प्रक्रिया लागू करण्यात आलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करत असेल त्या विद्यार्थ्यांनी आपल्या नोट्समध्ये नमूद करून घ्यायचा हा मुद्दा, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी तेवढंच सार्थकी ठरेल. कारण पुढे पेपर येणार आहे, त्या पेपरमध्ये हा प्रश्न सुद्धा येण्याची शक्यता आहे मित्रांनो, कारण हे प्रकरण जरा बरंच गाजतंय. मग आपल्याला जे प्रकरणं असतात तर इतर प्रकरणांमध्ये आपण न पडता आपण आपल्या अभ्यासाचा स्वार्थ बघूनच पुढे जायचं असतं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला समजून घेणं महत्त्वाचं असतं की आपला अभ्यास कशा पद्धतीने करायचा, विषयाला चालू घडामोडीची जोड कशा पद्धतीने दिली गेली पाहिजे, हे एक सर्वात महत्त्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मी येत राहणार आहे, कारण प्रत्येक मुद्दा जो न्यूजपेपरला आलेला तो मुद्दा आपल्या नोट्समध्ये असायला पाहिजे. कारण कुठलंही पुस्तक न वाचता, कुठलंही मॅगझिन न वाचता डायरेक्टली न्यूजपेपरमधून आपल्या करंटमधूनच GS मध्ये कसं जाता येईल आणि अभ्यासाला जोड कसं देता येईल हा एक प्रयत्न नक्की राहणार आहे. हेच मी प्रयत्न करणार आहे की प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत कशा पद्धतीने पोहोचता येणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू द्या, प्रत्येकाला लाभ मिळू द्या. आणि त्यासोबतच लक्षात घ्या, प्रत्येकाने सबस्क्राईब करा चॅनल, लाईक पण करा आणि शेअर पण करत चला विद्यार्थी मित्रांनो. आणि काही अडचणी असल्यास तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा, कारण विद्यार्थी मित्रांनो प्रत्येकाचे शंकेचं निरसन व्हायला पाहिजे. कुठलाही डाऊट असू द्या, तो विद्यार्थी क्लासला असू द्या की नसू द्या, प्रत्येक तळागाळातील व्यक्तीसाठीच विद्यार्थी मित्रांनो Dnyanmay IAS Academy उभी आहे. म्हणून प्रत्येकांसाठी आपण तयारी करतोय, प्रत्येकांसाठी तयारी करून घेण्यासाठी उभा आहे, म्हणून प्रत्येकाने सहभाग नोंदवावा. धन्यवाद मित्रांनो.